नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी शिवानी, तेलंगणा, मिर्यालगुडा येथे राहते. नवरात्री हवन करत असताना मला आलेले अनुभव मी सांगत आहे. एक दिवस आरती चालू असताना माझ्या आत प्रक्रिया सुरू झाली. मी पीक स्टेटमध्ये गेले. मी दासाजींचे मार्गदर्शन ऐकू शकत होते. प्रक्रिया चालू होण्यासाठी मी प्रार्थनाही करत नव्हते. ती आपोआप चालू झाली. प्रक्रियेत धन्वंतरी भगवान पांढऱ्या कपड्यात प्रकट झाले. वननेस टेम्पल शून्यातून उदयास आले व दिव्य लोकासारखे दिसू लागले. वननेस टेम्पल प्रक्रियेची अंमलबजावणी करत होते याचा मला शोध लागला. गायत्री हवनात दिव्य मातेच्या शक्तींनी माझ्या आत प्रवेश केला व माझ्या पाठीच्या कण्याच्या खालच्या भागात स्थिर झाल्या. देवी महिषासूर मर्दिनीच्या शक्तींनी माझ्या शरीरात प्रवेश केला. माझ्या पाठीच्या कण्याच्या मधल्या भागात भरून गेल्या, त्याला मजबूत केले आणि नकारात्मक शक्ती बाहेर काढून टाकली. सर्व दिव्य शक्तींनी माझी प्रक्रिया अविश्वसनीयरित्या शक्तिशाली बनवली. श्री भगवानांच्या मुक्तिमोक्षा क्लासेसमध्ये त्यांच्या शिकवणींची मी उत्सुकतेने वाट पाहत असायची. तेलुगूमध्ये अनुवाद ऐकेपर्यंत मी चिंताग्रस्त झालेली असायची. आता मी चिंताग्रस्त होत नाही. दासाजींना व इतरांना माझे अनुभव सांगायची चिंताही आता कमी झाली. माझ्या आंतरिक स्थितीत जे घडायला पाहिजे असे मला वाटते ते अत्यंत शक्तिशाली रूपाने प्रकट होत आहे. माझ्यासाठी हा भारावून टाकणारा अनुभव आहे. हा विशेष अनुग्रह आहे हे मी नुकतेच बघितले. राग व दुःख अजूनही आहे, पण आधीच्या तुलनेत ते लवकर कमी होतात. नवरात्री हवनात अहमकडे माझे प्रयाण खरोखर अद्भुत होते. माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण मला स्वतःकडे बघायला लावतो. महिषासूर मर्दिनी हवनात सत्कर्माचे प्रचंड डाउनलोड झाले. सत्कर्मा डाउनलोड होण्याच्या प्रक्रियेत माझे आज्ञाचक्र उघडले. आता जास्तीत जास्त वेळ मी शांततेच्या स्थितीत असते. माझे मनही शांत झाले आहे. श्री परमज्योतींसोबत माझे नाते खूप जास्त विकसित झाले आहे आणि आम्ही नियमितपणे बोलत असतो. हा अद्भुत अनुभव व अनुग्रह मला प्रदान केल्याबद्दल मी श्री परमज्योती भगवती भगवानांची खूप आभारी आहे.